कशा आहात? मस्त ना? तर मस्तच असणार और मजेतच असणार. तर आजचं थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा व्हिडिओ आपला कशासाठी आहे. तर आजचा व्हिडिओ आहे की जे मला गिफ्ट दिले ते कुणी दिलं आणि का दिलं ह्याच्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला भरपूर क्वेश्चन असतील की आज थंबनेल बघून तुम्हाला प्रश्न पडले असतील की आज विशेष व्हिडिओ का आहे, ना रेसिपीचा आहे ना कुठाला जाण्याचा आहे ना वातावरणाचा आहे. महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे की मला जे गिफ्ट दिलेलं आहे, पहिलं तुमचं मनातलं उत्तर सांगते, मला जे गिफ्ट दिलेलं आहे ते माझ्या लहान नंदाने दिलेलं आहे. आणि का दिलं तर काय दिलं मी पुढं सांगते तुम्हाला. जे मला गिफ्ट दिलेलं आहे ना ते मला इतकं आवडलेलं आहे, इतकं आवडलं. आणि नक्की हो तुम्हाला पण मा मला जे गिफ्ट दिलेलं आहे तुम्हाला पण ते गिफ्ट नक्की म्हणजे नक्की आवडणार. आणि तुम्हाला जर माझं माझ्या नंदाने मला जे गिफ्ट दिलेलं आहे ते तुम्हाला आवडलं आहे तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि कसं आहे ते पण नक्की सांगा. मला तर कन्फर्म आहे, मी स्वतः कन्फर्म आहे तुम्हाला ते शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट तुम्हाला ते गिफ्ट आवडणार आहे. तर का दिलं तर आमच्या घरामध्ये छोटीशी पूजा होती नवनाथांची, त्यांना यायला जमल्या नसल्यामुळे ना त्यांनी मला एक छोटंसं गिफ्ट पाठवलेलं आहे आणि मी ते गिफ्ट तुमच्यासोबत शेअर करते. का तर मला पण असं वाटलं की ना वाव, हे गिफ्ट इतकं भारी ना, तर हे आपण पण आपल्या यूट्यूब फॅमिलीला हे गिफ्ट शेअर केलं पाहिजे नक्कीच ना. तर मी म्हणलं चला हे तुम्हाला गिफ्ट नक्की म्हणजे नक्की आवडेल. हां, हे गिफ्ट मला आहे ना शक्यतो त्यांच्याकडून मला म्हणजे माहिती नव्हतं त्या मला एवढं भारी गिफ्ट देत्यान, पण ठीक आहे चला. मी तर त्यांना कधी मी जेव्हा ते गिफ्ट पाहिलं ना तर मी तुम्हाला सांगू नाही शकत, माझे म्हणजे हॅपी होते मी. मी त्यांना लगेच ते गिफ्ट पाहिल्याबरोबर मी त्यांना कॉल केला होता. त्यांनी मला फेस टू फेस घ्या हे गिफ्ट दिलं नव्हतं, हे त्यांच्याकडे गेले होते काही कारणास्तव, तर मग त्यांनी यांच्या हाते मला ते गिफ्ट पाठवून दिलं. तर मी मग मला ह्यांनी आल्याबरोबर दाखवलं, बघ म्हणलं तुला हे किती छान गिफ्ट म्हणजे नाही का तुला गिफ्ट पाठवलं आहे बाईनी. तर मी म्हणलं चला म्हणलं गिफ्ट कुणीतरी पाठवलं म्हणल्यावर आपल्याला आनंदच वाटतो ना. तर मग मी पहिलं काय केलं, सगळ्यात पहिलं काहीच न बघता पहिलं मी गिफ्ट पाहिलं. मला गिफ्ट बा कुणी जर मला गिफ्ट दिलं ना तर मला इतके आवडतं ना गिफ्ट. तर मी सगळ्यात स्टार्टिंगला पहिलं गिफ्ट ओपन केलं आणि ओपन केल्याच्यानंतर माझी जी प्रतिक्रिया आहे ना मी तुम्हाला ती शब्दात नाही सांगू शकत. मला इतका आनंद वाटला होता, मला इत का आवडलं ना ते गिफ्ट काय सांगू मी तुम्हाला. आणि मग मी ते गिफ्ट पाहिल्याच्या नंतर मी त्यांना लगेच कॉल केला, म्हणलं वाव काय भारी गिफ्ट आहे. म्हणलं ताई thank you thank you. मी त्यांना विचारलं पण नाही की हे गिफ्ट तुम्ही कितीचं घेतलं काय घेतलं. माझ्या मतेने मला त्यांनी छोट्या किमतीचं असो किंवा एक रुपयाचं पण असो, पण त्यांनी दिलं मला, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की कोणाच्या गिफ्टची पैशाची तुलना होऊ शकत नाही आणि कुणी करावी पण नाही आणि मी सुद्धा करणार नाही. मला हे म्हणजे आहे, कारण की आपल्याला पण कळतं आपण कोणाशी तरी काहीतरी आपल्याला किती चांगल्या मनाने तो माणूस आपल्याला समोरचा माणूस गिफ्ट देतोय, तर आपण त्याची ती पैशाची आणि त्या गिफ्टची तुलना तर करू नये, माझं एवढं मत आहे. तर मग मी काय मी तर त्यांना पैशाची आणि या गिफ्टची कधी तुलना करणार पण नाही आणि केली पण नाही, कारण की त्यांनी गिफ्ट इतकं सुंदर दिले, कारण की माझ्या संसाराला आणि माझ्या घरादारात त्याचा त्या गिफ्टचा इतका वापर होणार आहे ना, मी तुम्हाला सांगू शकत नाही. कारण की असे गिफ्ट आहे ना, मी तर बोलते सर्वांनी एकमेकांना द्यायला पाहिजे, इतकं भारी गिफ्ट दिलेलं आहे त्यांनी मला. मी तर तुम्हाला ते गिफ्ट दाखवणारच आहे, पण माझं सांगण्याचं तात्पर्य तर असं असं आहे की अशी गोष्ट दिली पाहिजे की स्वतःच्या जीवनामध्ये तिचा दररोज ते ना ती ती गोष्ट आहे ना यूज झाली पाहिजे, त्या गोष्टीचं तिचं नामस्मरण आपल्या जिभेवर असलं पाहिजे, तेव्हा ते गोष्ट आणि त्या गिफ्टला आहे ना एकदम महत्त्व असतं. विनाकारण नाही का म्हणजे असं सेंट बिंट देऊन हे नाही ते नाही, अशी गोष्ट असली ना जीवनामध्ये की ती आपल्या पूर्ण आयुष्यात फायदा आपल्या खांद्यावर त्या हात असला पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. तर मला पण तसंच त्यांनी गिफ्ट दिलेलं आहे. मला तर इतकं आवडलं ना, तुम्हाला मी काय सांगू, तुम्हाला पण नक्की म्हणजे नक्की आवडेल. आणि तुम्हाला माझा हा लाँग व्हिडिओ कसा वाटला आहे, थोडासा बोरिंग जर असला ना तर प्लीज बोरिंग हा व्हिडिओ समजून घेऊ नका. एक भावना आहे, भावनाच तुम्हा हा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि हो, आणि व्हिडिओ जर स्किप करत बघू नका, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर मी तुम्हाला गिफ्ट दाखवते, चला. तर मी आधीच ओपन करून पाहिलं होतं, कारण की मला असं झालं तर मी कधी ते ओपन करेन आणि कधी नाही. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघू शकता तुम्ही, साक्षात इथे पावले तुळजाभवानीचे आणि इथं त्यांचे तुळजाभवानीचे जे काही मंत्र आहेत ते आहेत आणि इथं तुळजाभवानीचा फोटो आहे. तर तुम्हाला हे माझं गिफ्ट कसं आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा आणि बहुतेक तुम्हाला पण हे गिफ्ट नक्की आवडेल. तर तुम्ही बघू शकता, असं गिफ्ट जर कोणाला भेटलं तर किती भारी आहे ना. आणि मी म्हणते शक्यतो असेच गिफ्ट कोणी पण द्यायला पाहिजे की जेणेकरून सगळ्यांच्या सुखादुःखात साथ असली पाहिजे. तर बघू शकता तुम्ही.